ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कर्नाटक सरकारचा धिक्कार असो.
गाड़ी को तो छोड़ो, मगर कर्मचारी को नहीं करना चाहिए था ना, मराठी बोलना नहीं आता बोल के.
अभी हम तुम्हारे को बोलना क्या, मराठी नहीं आती कोई बात. धिक्कार असो. या कर्नाटक सरकारचं करायचं काय? या कर्नाटक सरकारचं करायचं काय? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
ड्राइवर को और इसको कन्नड़ नहीं आता बोल के जो कर्नाटक में जो किया है वो गलत हुआ है कि नहीं? आप इधर आते हो, आप पेट के लिए आते हो, किस लिए आते हो इधर? हाँ, पेट वास्ते. तो आपको पकड़ के ऐसा महाराष्ट्र में करेंगे तो अच्छा लगेगा? ये शिवाजी महाराज की धरती है, इधर ऐसा नहीं होता. इधर सबको लेके चलने का महाराष्ट्र में काम हुआ है. बराबर है? महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद जरूर है, मगर इसमें हमारी मानुसकी भी है ना कुछ तो. इंसानियत छोड़ के कैसा रहेंगे हम?
तुम अभी बोलो.
काल कर्नाटकमध्ये मराठी एसटी कर्मचारी आपले जेव्हा गाडी घेऊन गेले, त्यावेळेस त्यांना कन्नड येत नाही या कारणाने, एसटी कर्मचाऱ्यांना कन्नड येत नाही या कारणाने मुळं कर्नाटकामध्ये त्यांच्या तोंडाला काळं फासलं, एसटीला नुकसान केलं. असं कर्नाटकात कोण संघटनेचं नाव काय? कन्नड वेदिके संघटनेकडनं ही घटना घडली, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात कर्नाटक असेल, आंध्र असेल, तेलंगणा असेल, आजूबाजूच्या राज्यातनं प्रचंड मोठ्या प्रमाणात गाड्या येत असताना आपण महाराष्ट्रामध्ये कधीच त्यांचा असं कधी हट्ट करत नाही की महाराष्ट्रात आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी मराठी बोललं पाहिजे. खऱ्या अर्थानं मराठी आलं पाहिजे, कन्नड आलं पाहिजे, पण ह्याचा हट्ट की कर्मचाऱ्याला येत नाही म्हणून काळं फासणं ही खूप वाईट गोष्ट आहे. आणि कर्नाटकात ज्या पद्धतीनं आपल्या कर्मचाऱ्यांवर त्यांनी काळं फासून कारवाई केली, खरं तर त्याचा शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो. सोलापूर कर्नाटकच्या जवळ असलेलं आहे. आज आम्ही कर्नाटकातनं ज्या गाड्या आलेल्या आहेत त्यांच्या कर्मचाऱ्यांना फूल देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. जरी तुम्हाला मराठी भाषा येत नसली तरी तुम्ही पोटा पाण्यासाठी इथपर्यंत आलेला आहात, ही जाण आमच्यामध्ये असल्यामुळं आम्ही त्यांचं स्वागत केलं की तुम्ही जाऊन तुमच्या बाकीच्या संघटनेच्या लोकांना सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, इथं सगळ्याला एकत्र घेऊन जाण्याचं काम होत आहे. विविध जाती धर्माचे, विविध भाषा प्रांताचे लोक महाराष्ट्रामध्ये गुणागोविंदाने गेल्या कित्येक वर्षापासून आनंदात राहतात. महाराष्ट्र सरकारने सुद्धा या सगळ्या लोकांना सुद्धा ताकद देण्याचं काम केलेलं आहे. आणि कालच्या घटनेचा निषेध झाल्यानंतर आम्ही त्यांचं स्वागत करून कर्नाटकला एक मेसेज दिला आहे की आम्ही अशा पद्धतीनं कर्मचाऱ्यांना त्रास देणार नाही. ज्यावेळेस गरज असेल तर कर्नाटक सरकारला आम्ही इशारा देतोय की अशा पद्धतीनं आमच्या कर्मचाऱ्यांवर जर तुम्ही नुकसान करणार असाल, त्यांच्या शरीराला त्रास देणार असाल किंवा त्यांना काळं फासणार असाल, तर कर्नाटक सरकारचं आम्ही वेगळ्या पद्धतीनं पण नुकसान करू शकतो. ती ताकद शिवसेनेमध्ये आहे, हे संपूर्ण कर्नाटकाला सुद्धा माहीत आहे की कर्नाटकात घुसून कर्नाटकात घुसून आंदोलन करणारे आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे जेव्हा कर्नाटक सीमावाद होता त्यावेळेस 2 महिने कर्नाटकच्या जेलमध्ये बसून कर्नाटकच्या विरोधात आंदोलन करणारं आमचं नेतृत्व आहे. त्यामुळं आंदोलन करायची वेळ आल्यानंतर आम्ही त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू शकतो, पण आज आम्ही फुलं देऊन आम्ही माणुसकीचं नातं जपण्याचं काम आज आम्ही करत आहोत. मी कर्नाटकात ज्यांनी ज्यांनी हे आंदोलन केलं त्यांना विनंती करतो की अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या कुठल्याच कर्मचाऱ्यांबद्दल आपण पाऊल उचलू नये, जेणेकरून आपल्याला सीमावाद वेगवेगळे विषय असू शकतात, पण त्याच्यामध्ये माणसांना नुकसान होईल अशा पद्धतीचं काम कुणी करू नये, एवढं मी त्यांना जाहीर आवाहन करतो.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या कर्नाटक सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. कर्नाटक सरकारचं करायचं.
राज्यामध्ये चित्रदुर्ग येथे आपल्या एसटी चालकाला कन्नड भाषा का येत नाही म्हणून तेथील काही कन्नड रक्षक वेदिका अशी काही एक संघटना आहे, त्या संघटनेच्या लोकांनी माझ्या चालक भावाला तिथे कन्नड का बोलायला येत नाही म्हणून त्याच्या तोंडाला काळं फासलं, त्याला मारहाण केली. एवढंच नाही, जशी आपली आई जन्मदाती असते तशी एसटी ही आमची आई अन्नदाता आहे आणि त्या एसटीला सुद्धा त्यांनी काळं फासलेलं आहे आणि ही अत्यंत निंदनीय घटना आहे. का? कारण ज्याप्रमाणे आमचा एसटी चालक तिथे जेवणासाठी जातो, तिथे पोट भरण्यासाठी नोकरी करतो इमाने एतबार, तसेच त्यांचे ड्रायव्हर कंडक्टर देखील महाराष्ट्रामध्ये नोकरी करण्यासाठी येतात. पण आम्ही त्यांच्यासारखं चुकीचं कुठलंही कृत्य करणार नाही. ज्याप्रमाणे त्यांनी आमच्या चालकाला काळं फासलं, आमच्या एसटीला म्हणजे माझ्या आईला काळं फासलं, तसं आम्ही त्यांचं कुठलंही नुकसान करणार नाही, अनादर करणार नाही. जशी त्यांची एसटी आई आहे तशी आमची सुद्धा एसटी आई आहे, आम्ही तिचा सत्कारच करणार आणि त्यांच्या चालकांना आम्ही स्टँडवरती गुलाब आणि पुष्पगुच्छ देऊन एक कर्नाटक सरकारला संदेश देणार आहे की ज्याप्रमाणे आमची मराठी भाषिक कर्नाटकमध्ये आहे तसे तुमचे देखील कर्नाटक भाषिक आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. हा सुद्धा एक त्याच्या मागे एक गुप्त संदेश त्यांना द्यायचा आहे. शांतीचा संदेश आज इथे अमोल बापू यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सोलापूर जिल्हा विभागीय कार्यशाळा व विभागीय सोलापूर यांच्या वतीने इथे देत आहोत.